महाराष्ट्रामध्ये म्हणजे देशामध्ये सगळ्यात सुजलम सुफलम आहे आणि गव्हाचं उत्पन्न जास्त करून सगळ्याला अन्नधान्य पुरवण्याचं काम करतो. आणि हे करत असताना तुम्हाला सांगू इच्छितो, पण हे करत असताना सांगतो की तुम्हाला जसं पंजाब नाव आहे तसंच मी तुम्हाला या ठिकाणी ब-, बहुजन बहुजन बहु-, वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि हे करत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे करत असताना सांगू इच्छितो, मी नुसता शेतकऱ्याची सेवा करत नाही, तुम्हाला सांगतो इतका लोड आहे, इतका लोड आहे माझ्या मागं, रात्रंदिवस शेतकऱ्याच्या प्रश्नाचे उत्तर देत असतो. माझ्या मागं वीट भट्टीवाले देखील कामगार आहे. काय वीट भट्टीवाले कशामुळे आहे? त्यांचं हे निसर्गापासून नुकसान वाचतो म्हणून ते मला मतदान करणार. त्याच्यानंतर शेतकऱ्यामध्ये अशी कोणती जात नाही, सगळ्या जाती धर्माचे लोक माध्यम माझ्या मागे आहे, ते देखील मतदान करणार. आणखीन एक तुम्हाला सांगतो, इतके लोक प्रश्न विचारतात, एखादी लग्नाची तारीख काढायची असली ते देखील माझ्या घरी येतात, ते थोडेच लोक मला विचारणार, त्यांचं त्या लग्नापासून नुकसान होत देत नाही या निसर्गापासून. त्याच्यानंतर आणखीन एक सोपं सांगतो, इथं महिला आहेत म्हणून सांगतो, आम्ही दळण वाळू घालावत का नाही हे देखील मला प्रश्न विचारतात. म्हणजे इतक्या दळणापर्यंत मी शेतकऱ्याची मदत करतो. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, आपलं चिन्ह काय आहे? Road roller. Road roller म्हणजे मराठीतून सांगायचं झालं तर दबाई यंत्र. आणि विशेष म्हणजे सात तारखे सात नंबरला आपलं चिन्ह आलेलं आहे. आणि तुम्हाला एक माझी जन्मतारीख सांगतो, सात सात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, म्हणजे सगळ्या समाजाची साथ आहे, सगळ्यांची साथ आहे असा पंजाब डख आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये सव्वीस तारखेला तुम्ही भरघोस मतानं रोड रोलरच्या पुढील बटन दाबता ही अपेक्षा ठेवतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
वंचित बहुजन आघाडी.